मंडळी नमस्कार. वक्फ बोर्डाच्या कहाणीच्या दुसऱ्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतोय. वक्फ बोर्ड काय आहे, त्याची स्थापना कधी झाली, त्या दुरुस्त्या कधी झाल्या, किती संपत्ती आहे, या संबंधीचा आढावा आपण मागच्या भागामध्ये घेतलाय. मी तुम्हाला जाता जाता एक सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या 37,330 हेक्टर जमीन वक्फ बोर्डाच्या अधिपत्याखाली आहे. त्यापैकी एकट्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 23,121 हेक्टर जमीन इतकी आहे आणि वक्फ बोर्डाचं मुख्यालय म्हणूनच छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. जगप्रसिद्ध पानचक्की जिथे आहे त्या पानचक्कीच्या परिसरामध्येच या वक्फ बोर्डाचं कार्यालय आहे. या वक्फ बोर्डाचा कारभार इतका दबावाचा असतो की सुप्रीम कोर्ट सुद्धा याच्यामध्ये निर्णय घेऊ शकत नाही. वक्फ बोर्डाने सांगितलं हे आमचं आहे की संपलं, त्या माणसाने गाशा गुंडाळायचंच काम. हे नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी सुद्धा म्हणजे वक्फ बोर्डाने जावा सांगितला की अमुक एक गोष्ट, हा रुमाल माझा असं मी म्हणालो की हा रुमाल माझा झाला नाही, हे सिद्ध करण्याची जबाबदारी ज्याचा आहे त्याची आहे. म्हणजे माझा कसा, म्हणजे मी पावती द्यावी, मी काहीतरी कागद दाखवावी असं नाही. माझा कसा हे सिद्ध नाही, माझा कसा आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या माणसाची आहे, वक्फ बोर्डाचा कसा नाही. त्याच्यामुळं वक्फ बोर्डाची दहशत काय असते हे सगळे जाणून आहेत. मध्यंतरी राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार आलं आणि या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये दोन व्यक्तींना या वक्फ बोर्डाचं सदस्य म्हणून निवडलं गेलं. ती दोन व्यक्ती कोण हे तुम्हाला मी सांगतो आणि त्यांचे संबंध काय तुम्ही गुगल सर्च केला तरी लक्षात येऊन जाईल. एक मोहम्मद अर्शद खान आणि दुसरं मुदस्सीर लांबे. या दोन व्यक्तींचा संबंध कुणाशी होता, कुठे अंडरवर्ल्डशी होता का गुन्हेगारी जगताशी होता का काय होता, याचा विचार लोकांनी करावा. म्हणजे वक्फ बोर्डावर कोणत्या स्वरूपाची माणसं नेमून कुठल्या स्वरूपाचा दबाव टाकण्याची प्रक्रिया सुरू होती हे आपल्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे छत्रपती संभाजीनगरला एवढ्या जागा का, असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात असेल. का बाबा, मी तुम्हाला म्हटलं होतं की का ते पण सांगतो. छत्रपती संभाजीनगर हे असं शहर आहे जे तीन शाह्यांच्या सीमारेषेवरती आहे. म्हणजे इकडून विजापूरची आदिलशाही जवळ आहे, निजामशाहीचा भाग आणि त्यानंतर म्हणजे जेव्हा आपण देवगिरीचा किल्ला ओलांडून पलीकडे जाऊ तेव्हा मुघल, अशा तीन सल्तनतीच्या सीमारेषेवरचं हे शहर. एवढंच नाही तर छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला असलेला खुलताबाद गावातील जरजरीबक्ष दर्गा, जिथे हुजूर साहेबचे कपडे आहेत असं म्हणतात, त्या दर्ग्याला सगळेच हे तिन्ही शाह्यांचे सरदार राजे मानतात. औरंगजेबाची कबर खुलताबादलाच आहे बघा, इथे त्याला गाडला गेला, मेला नगरला, पण गाडला गेला इकडे आणून की माझ्या गुरुच्या जवळ माझी कबर असावी असं त्याला वाटायचं म्हणून तिथे गाडला गेला.
जिथे हा औरंग्या गाडला गेला तो दर्गा सुद्धा प्रसिद्ध आहे आणि या दर्ग्याच्या दर्शनाला येणाऱ्या सगळ्या सरदारांची, राजेरजवाड्यांची संख्या मोठी होती. मग Aurangabad च्या जवळ असलेल्या म्हणजे तत्कालीन छत्रपती संभाजीनगरच्या जवळ असलेल्या छावणीत इथे पडाव पडायचा आणि तिथून पुढे दर्शनाला जायचं. म्हणजे तो नो वॉर झोन असा असायचा खुलताबाद पर्यंतचा प्रवास. आणि या काळात दर्शनाला आलेले राजे रजवाडे सरदार काय जे असतील ते सगळे दान करत सुटायचे आणि यांच्या दान करण्याच्या सवयीमुळं तिथे फकीरांची, बाकी लोकांची वस्ती वाढली आणि मग ते मिळेल ते दान स्वीकारू लागले. त्यामुळे इथे वाढले ते फकीर मौलवी आणि त्यांना कधी जमिनी दिल्या गेल्या, कधी इस्लाम सांभाळण्यासाठीची व्यवस्था केली गेली. म्हणून या परिसरामध्ये तुम्हाला वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीचा जास्त दावा सांगणाऱ्या प्रॉपर्टीज दिसतील. या छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणूनच वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी आहेत, म्हणूनच इथे मुख्यालय आहे, हे लक्षात घ्या. या प्रॉपर्टी राज्यातल्या जसजशा वाढू लागल्या, एक एक वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी ताब्यात येऊ लागली, तसतशी राज्यामध्ये सुद्धा वक्फ बोर्डाने आपले हातपाय पसरायला सुरुवात केली. कुठे कुठे दावा केलाय आठवत असेल? अहिल्यानगर जिल्ह्यातल्या गुहा गावाजवळ संत कानिफनाथांची एक समाधी आहे. या संत कानिफनाथांच्या समाधीला पिराचा दर्गा म्हटल्या गेलं. या कानिफनाथ समाधीच्या सेवेसाठी 40 एकरची जागा दिलेली होती आणि ही 40 एकरची जागा ही पिराच्या दर्ग्याची आहे असं सांगून त्या 40 एकर जागेला वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आणि त्या कानिफनाथांच्या समाधीला सुद्धा वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हटल्या गेलं. आणि 13 नोव्हेंबर 2023 ला तिथे पूजा अर्चा करणाऱ्या लोकांना मारहाण झाली, तिथे पूजेला येणाऱ्या लोकांना हकलल्या गेलं आणि त्या दर्ग्यावर, त्या दर्ग्याच्या प्रॉपर्टीवर कानिफनाथाच्या समाधीला दर्गा करून त्या दर्ग्यावर ताबा मिळवला तो मुस्लिमांनी, वक्फ बोर्डाने. एका उदाहरणावर नाही भागत काम. म्हणजे मी तुम्हाला मागच्या भागामध्ये तामिळनाडू सांगितलं, आता महाराष्ट्रातली जवळची सांगतोय, अहिल्यानगरचं सांगतोय, कोल्हापूर. अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते, अनेक मुस्लिमांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली, असल्या गोष्टी सांगितल्या जातात ना, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांच्या म्हणजे शाहू महाराजांच्या जमिनीवर सुद्धा वक्फ बोर्डाने आपला ताबा सांगितला आहे. छत्रपती शाहू महाराजांनी the Mohammedan education सोसायटीची स्थापना करून मुस्लिम बोर्डिंग चालवायला घेतलं होतं. काही जमीन दिली आणि त्या जमिनीतून येणाऱ्या उत्पन्नातून मुस्लिम विद्यार्थ्यांसाठीच बोर्डिंग चालवावं याची व्यवस्था शाहू महाराजांनी करून दिली होती. पुढे याच the Mohammedan सोसायटीच्या जमिनीवरती वक्फ बोर्डाने आपला ताबा सांगितला. खाण्यासाठी दिलेली जमीन, लेकरांना शिकण्यासाठी दिलेली जमीन, त्याच्या उत्पन्नातून लेकरं शिकावे म्हणून केलेली व्यवस्था अंडा छोडो मुर्गी काट खाणे का सोच रहे थे. आणि शाहू महाराजांच्या म्हणजे छत्रपती शिवरायांच्या वारसाच्या कोल्हापुरातील जमिनीवरच वक्फ बोर्डाने आपला दावा सांगितला. अहो एवढंच नाही तर छत्रपती संभाजीनगरमधल्या 2014 साली जालना रोडवरच्या वादग्रस्त जागेवर देखील वक्फ बोर्डाने आपला दावा सांगितला आणि तत्कालीन काँग्रेस नगरसेवकांनी याला दुजोरा देत ती जागा वक्फ बोर्डाची असल्याचं म्हटलं. मनपाला सुद्धा आपला विकास आराखडा करू दिला नाही. हे छत्रपती संभाजीनगरमधलं उदाहरण आहे. जळगावचं उदाहरण तर फारच गंभीर आहे मित्रांनो. जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोल तालुक्यामध्ये म्हणजे एरंडोल शहरामध्येच एक पांडववाडा नावाची वस्ती आहे. या पांडववाड्यामध्ये प्रत्यक्ष पांडव येऊन गेल्याची श्रद्धा लोकांची आहे. म्हणजे प्रवासामध्ये पांडव कधी काळी येऊन गेले होते, श्रद्धा लोकांची आहे. बरं, ते पांडवांचं जाऊ दे, 13व्या शतकामध्ये इथे जैन मंदिर बांधण्यात आलं होतं. जवळपास या परिसरात 52 जिनालय आहेत, जे जैन मंदिर आहेत, जैन मंदिर आहेत. या जागेवरती दर्गा स्थापन करून ही जागा वक्फ बोर्डाची आहे असं सांगितलं गेलं आणि जैन मंदिराचा ताबा नाही, हिंदूंचा ताबा नाही असं सांगून जैन आणि हिंदूंच्या वस्तीला मुस्लिमांची प्रॉपर्टी म्हणून सांगितलं गेलं. हे एरंडोलचं उदाहरण आहे. एरंडोल, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, अहिल्यानगर अशा कितीतरी शहरातल्या या सारख्या स्वरूपाच्या कहाण्या आहेत. Mumbai मध्ये तर चक्क अंबानीच्या अँटिलिया घरावरच ताबा सांगण्यात आला. हो, तेच अँटिलिया ज्याच्या बाहेर उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळामध्ये वाझे नावाच्या अधिकाऱ्याने मनसुख हिरेनची स्कॉर्पिओ आणून त्याच्या गाडीत जिलेटिनच्या कांड्या ठेवून अंबानींना धमकी देण्याचा प्रयत्न केला होता, तेच अँटिलिया. या अँटिलियाची इमारत ही वक्फ बोर्डाच्या जमिनीवर आहे असा दावा करण्यात आला आणि दिल्लीचे अरविंद केजरीवाल याला दुजोरा देतात, ही जागा वक्फ बोर्डाचीच आहे असं सांगतात. हे असंही घडू शकतं. एक शहर सांगू, दोन शहर सांगू, तीन शहर सांगू की किती शहर सांगू? मराठवाड्याच्या बाजूला असलेलं पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूर शहर. या सोलापूर शहरामध्ये साखरपेठ नावाची एक वस्ती. या साखरपेठेतला सिटी सर्वे क्रमांक 9980. या भागामध्ये अनुसूचित जातीच्या लोकांची वस्ती. या 9980च्या जागेवर वक्फ बोर्डाने आपला दावा सांगितला आणि सांगितलं की ही सगळीच्या सगळी प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची आहे. मग काय, प्रॉपर्टी हवी असेल तर कबूल करो यासारख्या अटी ठेवायला सुरुवात केली. त्या बिचाऱ्या अनुसूचित जातीच्या लोकांची अवस्था खूप वाईट झाली. मालेगाव मधलं उदाहरण तर काय सांगायला नको. मालेगावनी काय काय चमत्कार करून दाखवले त्याविषयी काय बोलावं. मालेगावमध्ये एक मालेगाव 5 विधानसभा मतदारसंघावर बोळा फिरवू शकतं हे आपण बघितलं. मालेगावमध्ये देखील अनेक प्रॉपर्टी हडप करण्यात आली. जाता जाता एक कहाणी नक्की सांगेन, सामान्य मराठी माणसाला अस्वस्थ करणारी ही कहाणी असेल. छत्रपती संभाजीनगर शहराच्या बाजूला सातारा नावाचं गाव जे आता मनपाच्या हद्दीत आलंय. या सातारा गावचं दैवत आहे खंडोबा. या सातारा गावामध्ये जसं एक प्राचीन खंडोबाचं मंदिर आहे, तसं सातारा गावच्या लगत एका उंच डोंगराच्या पठारावरती जुनं खंडोबाचं मंदिर आहे. आणि या जुन्या खंडोबाच्या टेकडीवरील खंडोबाच्या मंदिरावर देखील एक दर्गा स्थापन करून ही जागा आमचीच असा दावा वक्फ बोर्डाच्या वतीनं करण्यात आलाय. महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा सुद्धा सोडलं नाही हे यांचं वैशिष्ट्य. जमेल तिथे जागेवरती दावा करायचा आणि आपलं वर्चस्व गाजवायचं आणि यांना मदत करणारी मंडळी यांना बळ देत राहतात. अशीच माणसं सत्तेवरती आली की वक्फ बोर्डाचं वर्चस्व वाढतं. ते वाढू द्यायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. त्यासाठी या दोन कहाण्या मी तुम्हाला सांगितल्या. नमस्कार.